संभाजीनगरमधून एक विचित्र घटना समोर आली आहे. गर्भवती महिलेने बॉलपिन गिळली, डॉक्टरांनी एंडोस्कोपी करत या महिलेचे प्राण वाचवले. संभाजीनगरमधली ही विचित्र घटना आहे. मेकअप करताना तोंडात धरलेली बॉलपिन घशात गेल्यामुळे गर्भवती महिलेच्या जीवावर बेतलं होतं, पण डॉक्टरांनी प्रसंगावधान राखून उपचार केल्यामुळे तिचे आणि बाळाचे प्राण वाचलेत. ही धक्कादायक घटना संभाजीनगरमध्ये घडली आहे. वैद्यकीय तंत्रज्ञान आणि डॉक्टरांच्या कौशल्यामुळे या महिलेच्या पोटातून एंडोस्कोपी करून पिन काढण्यात आली आहे. विशेष असं की महिला गर्भवती असल्यामुळे पोटातील बाळाला कोणतीही इजा न करता ही यशस्वी शस्त्रक्रिया पार पडली आहे. त्यामुळे महिलेचा आणि पोटातील बाळाचा जीव वाचवण्यात डॉक्टरांना यश मिळालंय. ही घटना कशी घडली आहे आपण पाहतोय. सहा महिन्यांची गर्भवती महिला बाहेर जाण्याची तयारी करत होती. मेकअप झाल्यानंतर स्कार्फ बांधताना तिने तोंडात पिन धरली. तोंडात धरलेली बॉल पिन अचानक गिळली गेली. महिला गर्भवती असल्याने तिचा एक्सरे करणं वा सीटी स्कॅन करणं शक्य नव्हतं. त्या महिलेने जेवण केलं असल्यामुळे तिची तातडीने एंडोस्कोपी करणंही शक्य नव्हतं. पिन महिलेच्या जठरात गेल्याचा निष्कर्ष डॉक्टरांनी काढला. मात्र सकाळी एंडोस्कोपी करण्याशिवाय अन्य कोणता वैद्यकीय पर्याय नव्हता. सकाळी महिलेची एंडोस्कोपी करून जठरातील पिन बाहेर काढण्यात डॉक्टरांना यश आलं. पिन बाहेर काढल्याने महिला आणि बाळ दोघेही आता सुखरूप आहेत. अशा प्रकारच्या घटना अनेकदा घडतात, त्याबाबत आपण सर्वांनी वैयक्तिक काळजी घेण्याची आवश्यकता असल्याचं आवाहन डॉक्टरांनी केलंय. वैद्यकीय तंत्रज्ञानाच्या सहाय्याने महिला आणि बाळाचे प्राण वाचल्याने महिलेच्या कुटुंबियांनी डॉक्टरांचे आभार मानले आहेत.
महिलेने ते ना जिभेवर पि पिन ठेवल्यामुळं ते घशात गेल्यानंतर ती डायरेक्ट घशामधून एकतर ते अन्ननलिकेमध्ये किंवा श्वासनलिकेमध्ये पण जाऊ शकते ते. त्याच्यामुळं महिलेला अन्ननलिकेत गेल्यानंतर जे आपलं अन्न होतं तिथं ऑब्स्ट्रक्शन वगैरे होऊन तो धोका होऊ शकतो. दुसरी गोष्ट, ती जर पिन एखादी वेळेस ते श्वासनलिकेमध्ये गेली तर श्वासनलिकेमध्ये जाऊन महिलेला वगैरे श्वास घ्यायला तिथे सूज वगैरे वाढून तिचा दम वगैरे लागायला याचं आणि महिलेच्या जीवाला धोका होऊ शकतो त्याच्यानुसार.
दैनंदिन कामकाज करताना अनेकदा आपल्याला अशा अनेक घातक सवयी असतात. त्या प्रकरणी त्या सवयी अत्यंत साध्या वाटत असल्या तरी कित्येकदा जीवावर बेतणाऱ्या असतात. त्यामुळे अशा घटनांपासून बोध घेत आपण नेहमी सजग राहण्याची नितांत आवश्यकता आहे.